अहमदनगर आपल्या हक्काचा आवाज निवडणुकीचे बिगुल वाजले आहे राजकीय नेते एकमेकांवर चिखलफेक करत आहेत तर अनेक नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या घेत आहेत राजकारण एकीकडे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विषय एकीकडे जनतेचा कौल आपल्याकडे आकर्षित करून घेण्याची कला मनसेमध्ये आहे असाच एक प्रकार मनसेने शहरात घडवून आणला आहे मनसेचे चळवळीचे नेते नितीन भुतारे यांनी थेट खासदार सुजय विखेंनाच सध्या टार्गेट केले आहे सुजय विखेंची कॉल रेकॉर्डिंग आणा आणि एक हजार रुपयांचे बक्षीस मिळवा अशी स्पर्धाच मनसेच्या वतीने राबवण्यात येत आहे प्रतिक्रिया अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेच्या वतीने आम्ही एक अनोखी स्पर्धा ठेवली की, की जे अहमदनगर दक्षिण लोकसभेचे जे खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुजय विखे यांना ते दोन हजार एकोणीसपासून पासून तर एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत ज्या संपूर्ण पाच वर्षाच्या कालामध्ये त्यांच्याशी फोनवर बोललेल्या कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीने त्यांच्या फोनची कॉल रेकॉर्डिंग आम्हाला आणून द्यावी त्यास आम्ही एक हजार रुपयाचं पारितोषिक देणार परंतु तो फोन फोन कॉल हा सुजय विखेंनी सर्वसामान्य माणसाशी बोलताना हा नागरी समस्येविषयी असावा मतदारसंघातील कामाविषयी असावा कारण की जर पाहिलं तर आज या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाकडं सुजय विखेंचा मोबाईल नंबर अधिकृतसुद्धा नाही आहे पन्नास पन्नास पी त्यांच्या कुठल्या तरी एका पियेला फोन केला तर सर्वसामान्य नागरिकांना दहा पियंना फोन करावा लागतात ला एका कामासाठी म्हणजे कुठंतरी हे खासदार सर्वसामान्यांमध्ये वावरत नाही आणि हे कुठंतरी वावरत नसल्यामुळे आज त्यांना प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक गावांमध्ये ऑर्केस्ट्राचे शव घ्यावं लागतात आणि त्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून त्यांना स्वतःला मय होत डॉन या गाण्यावर नाचावं लागतं म्हणजे याच्या कुठंतरी लक्षात येतं की कि आपण किती लोकांचे कामं केलेत जर कामं केले असते तर गाण्यांवर नाचण्याची वेळ खासदार सुजय विखे यांना आली नसती आणि अशा प्रकारे डान्स करून मतं मागण्याची वेळ सुजय यांना व भारतीय जनता पार्टीवर आलेली नसती त्यामुळे या स्पर्धेमध्ये सर्वसामान्य जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा व कुठल्याही पाहिला जो माणूस येईल त्याला आम्ही एक हजार रुपयाचा रोख पारितोषिक या ठिकाणी देणार आहोत